हे काम जे चालू आहे पिनू अण्णा तेच अनधिकृत आहे आणि ते जे कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू शकतो, तो आमचा कायदेशीर हक्क आहे. कॅनल किती दिवस चालणार ह्याचे उत्तर नाही. रोटेशन परत मिळणार का तुमच्याकडे ह्याचे उत्तर नाही. जी गोष्ट इंग्रजांनी केली नाही ती गोष्ट आता होऊ पाहते.
नमस्कार. पाजरपट्ट्या भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या अन्नात मीठ कालवू पाहणाऱ्या पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना बारामती तालुक्यातील भिकोबानगर येथील शेतकऱ्यांनी चांगलाच धडा शिकवलाय. भिकोबानगर येथील निराडावा कालव्याच्या फाट्यावर सुरू असलेले अस्तरीकरणाचे काम संतप्त शेतकरी बांधवांनी बंद पाडले असून अधिकाऱ्याला घेराव घालत फाट्यात टाकलेला राडारोडा तात्काळ काढून फाटा पूर्ववत करून देण्याची मागणी केली आहे. दरम्यान शेतकऱ्यांच्या तीव्र आंदोलनापुढे पाटबंधारे विभागाला नमते घ्यावे लागले असून अधिकाऱ्यांनी फाट्यात टाकलेला राडारोडा काढून कालवा पूर्ववत करून देण्याचे आश्वासन दिले. दरम्यान सुशील उत्तमराव जगताप व दिग्विजय दिलीप कोकरे यांच्या पुढाकारात झालेल्या आंदोलनाला शेकडो शेतकऱ्यांनी हजेरी लावत आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी बोलताना दिग्विजय कोकरे यांनी पाटबंधारे विभागावर सडकून टीका केली आहे. ते म्हणाले की जी गोष्ट इंग्रजांनी केली नाही ती गोष्ट आता घडते. सुरू असलेलं अस्तरीकरणाचं काम अनाधिकृत आहे, त्यामुळे ठेकेदारावर आम्ही गुन्हे दाखल करू शकतो. कालव्याची डागडुजी करण्यास आमचा विरोध नाही, मात्र अस्तरीकरणाला आमचा विरोध आहे.
कडून मग आम्हाला लढण्याची प्रेरणा मिळाली ते छत्रपती शिवाजी महाराज व सेवाभावी प्रेरणा मिळाली त्या अहिल्याबाई होळकर यांना प्रणाम करून, जी गोष्ट इंग्रजांनी केली नाही संपूर्ण हस्तीकरण कडून मग आम्हाला लढण्याची प्रेरणा मिळाली ते छत्रपती शिवाजी महाराज व सेवाभावी प्रेरणा मिळाली त्या अहिल्याबाई होळकर यांना प्रणाम करून, आणि जी गोष्ट इंग्रजांनी केली नाही संपूर्ण हस्तीकरण ती गोष्ट आता होऊ पाहते.
त्यामुळे जोपर्यंत प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहणार आहे. चला तर तुम्हीच पहा नेमकं काय म्हणाले दिग्विजय कोकरे.
ती थांबवण्यासाठी एकजुटीच्या विचाराने जे जे शेतकरी ह्यात सामील झाले त्यांचे सगळ्यांचे स्वागत. आज आपण एका विचाराने आणि लढाईच्या प्रेरणेने आपण सगळे एकत्र झालो. त्या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी आपण सगळे जमलो आहोत. पिनू अण्णांनी मी तीन दिवस आम्ही विचार केला की ह्याच्यावर आवाज उठवला पाहिजे आणि सगळ्या शेतकऱ्यांना सामील करून ह्याच्या विरुद्ध लढा दिला पाहिजे. मग सगळ्यांचं आपल्याला मार्गदर्शन पाहिजे, सगळ्यांनी मिळून आपण ही गोष्ट हाणून पाडली पाहिजे, त्यासाठी आपण सगळे एकत्र झालो. हीच भावना आज जी भावना आपली आहे ती जोपर्यंत अस्थिकरण थांबणार नाही, आपला मुळातच अस्थिकरणाला विरोध नाही. अं, शाखा अभियंत्यांना माझं आणि आमच्या आंदोलनकर्त्यांचं प्रामाणिक सांगणं आहे की आम्ही काळाबरोबर चालणारी माणसं आहेत, काळानुसार बदललं पाहिजे. फक्त अठरा फाट्यांनीच का बदलायचं हा मोठा प्रश्न आमच्या मनात आहे.
तुम्ही निर्णय घेताना दुजाभावपणाने घेऊ नका. आमचा लाईनिंगला विरोध आहे, तुमच्या कॉन्क्रिटीकरणाला विरोध आहे. तुम्ही भराव्याची दुरावस्था झाली, भरावा जीर्ण झालाय, कॅनलमध्ये तीस तीस वर्ष झालं झाडी वाढली, त्याच्याबद्दल तुम्ही काहीच दखल घेत नाही आणि तुम्ही डायरेक्ट कॉन्क्रिटीकरण न विश्वासात घेता तुम्ही चालू करता. मुळातच शाखा अभियंता भोसले साहेब, तुम्हाला आमचं म्हणणं आहे, हे काम जे चालू आहे पिनांना तेच अनधिकृत आहे. आणि ते कसं, तर कोणतंही शासकीय काम चालू करत असताना काम चालू करण्याच्या अगोदर त्या कामाच्या ठिकाणी पूर्ण व्यवस्थित आता इस्टिमेटवर जे जे रेकॉर्डिंग आहे ते लिहून बोर्ड दहा दिवस आधी कामाच्या ठिकाणी लावायला लागतो. म्हणजे तुम्ही हे काम अनधिकृत आहे का प्रायव्हेट आहे ह्याचं उत्तर तुम्ही रावसाहेब आम्हाला दिलं पाहिजे. मग त्याच्यामुळं आम्ही हे काम हाणून पाडलेलं आहे. हा कायद्याच्या अंतर्गत त्या वर्क ऑर्डरवर क्लॉज नंबर चौथ्या नंबरलाच ही गोष्ट लिहिली. जे कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू शकतो, तो आमचा कायदेशीर हक्क आहे. आता राहिला विषय आंदोलनाच्या पुढच्या दिशेचा. आम्ही सगळं शेतकऱ्यांनी आपण एकत्र बसून ह्याच्यावर विचार करू. काही गोष्टी पिनांनी आम्ही तीन दिवस तीन रात्री जागून काढून प्रत्येक गोष्टीचा काय काय परिणाम होऊ शकतो, पुढं काय काय होऊ शकतं, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केलेला आहे आणि सगळ्या विचारांती आपण सगळे निर्णय घेणार आहे. त्याच्यामुळे आपण भिवून जायचं काही कारण नाही. कायद्याच्या मार्गाने आपण सगळ्या गोष्टी करू. आज ते काम अनधिकृत आहे, ते आपण डिक्लेअरच करून टाकले की काम अनधिकृत आहे, कामावर मुळातच बोर्ड पाहिजे होता. आपण आम्ही काय करतोय आम्ही काय करतोय हे न सांगता तुम्ही काम चालू केलं, त्याच्यामुळे आम्ही गुन्हा सुद्धा तुमच्यावर दाखल करू शकतो. आमचं आज तुम्हाला रावसाहेब म्हणणं आहे, तुम्ही आम्हाला लेखी द्या, आम्ही मुर्मीकरण करू, भरावा वाढवू आणि पाण्याचं समान वितरण करू. मुळातच माझं प्रशासनाला सांगणं असं आहे की ब्लॉक कॅन्सल केले, आम्ही त्याचं समर्थन केलं, पाण्याचा समान हक्क आहे. पस्तीस हजार पस्तीस लाख हेक्टर निवड डाव्या कालव्यावर पहिलं भरणं होतं, ते आता सव्वा लाख हेक्टरवर गेलं. ब्लॉक कॅन्सल केल्यामुळं शेतकऱ्यांचं कल्याण झालं, प्रत्येकाला पाणी मिळायला लागलं. प्रत्येकाला पाणी मिळत असताना तुम्ही घाट घातला आता अस्तरीकरणाचा, कॅनल किती दिवस चालणार ह्याचे उत्तर नाही. रोटेशन परत मिळणार का तुमच्याकडे, ह्याचे उत्तर नाही. आमच्या निळ्या डाव्या कालव्याचं दहा दिवसात भरणं संपल, तुम्ही परत आम्हाला सत्तरव्या दिवशीच पाणी देणार, तीसव्या दिवशी देणार आहे का, त्याची लेखी देणार आहे का आम्ही तुम्ही, तर तुम्ही देणार नाही. मग कशासाठी घाट घालायचा, आमच्यावर अन्याय करायला? पाणी प्यायला सुद्धा आम्हाला साहेब मिळणार नाही.
आमच्या तीव्र भावना आहेत आणि तुम्ही ही गोष्ट वरिष्ठांना तुमच्या कळवून तुम्ही पुढचा निर्णय तुम्ही आम्हाला दोन दिवसात द्या. आमच्या आंदोलनाची दिशा आम्ही ठरवलेली आहे. सगळे मिळून आम्ही आज उद्या निर्णय घेऊन पुढचे पाऊल उचलणार आहे.